हे हिरवं वांग आहे, हे जळगावकडे याचं भरीत करतात, त्याचं भरीत आपण करणार आहोत. तर जाळीवरती मी ठेवले, याला धुवून पुसून घेतले, तेल लावतीये, त्याला चिरा पाडून घेतले आहेत सुरीने आणि हे छान भाजून घ्यायचे आपल्याला जाळीवरती. छान वांग छान भाजून घेतले आपण. आता हे झाकून ठेवायचं म्हणजे याची वाफेने त्याचं साल निघून जाईल. हे 4-5 मिरच्या घेतल्या आहेत आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या सगळ्या तेलावरती छान खमंग भाजून घ्यायच्यात आपल्याला. हे छान भाजून घेतलं आपण लसूण पाकळ्या आणि मिरच्या. याचं इथेच आपण ठेचा करून घेणार आहोत. अगदी ठसका झालाय, वास सुटलाय सगळीकडे, मस्त झालाय ठेचा. आता तो काढून घेते मी. मुठभर कांदापात चिरून घेतली आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता आपण भरीत करायला घेऊया. हे झाकून ठेवलं ना की वाफेने याचं साल निघतं बघा कसं एकदम. त्याचं साल काढून घेते मी. साल काढून घेतलंय, सुरीने कट करून बघायचं आतमध्ये कुठे कीड वगैरे नाही आहे ना. आणि मग हे असं मॅश करून घ्यायचं आपल्याला. वातूळ असतं म्हणून याच्यामध्ये आपण ओवा घालणार आहे आणि हा मगाशी केलेला ठेचा घालायचा याच्यामध्ये. आणि हे सगळं याच्यामध्ये आपण असं मिक्स करून घेऊया. आता शेंगदाणे तळून घेऊयात आपण. शेंगदाणे खमंग तळून झालेत, आता हे काढून घ्यायचे, हे वरती घालणार आहे आपण. आता याच कढईमध्ये तेलामध्ये कांदापात चांगली परतून घ्यायची आपल्याला. त्याच्यावर थोडं मीठ घालायचं म्हणजे पटकन परतली जाईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही शिजून अगदी थोडीशी होणार आहे. बघा एकदम बारीक झाली शिजून. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद आणि वातूळ असतं म्हणून थोडंसं हिंग. वांग ओवा घातलेला आहे, नाही घातलं हिंग तरी चालतंय, पण मी आपल्या सवयीनुसार घातलं. आता याच्यामध्ये हे ठेचून घेतलेलं वांग आणि लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात घालायची कोथिंबीर, चांगली वाटीभर कोथिंबीर घातली आहे.
आणि याला परत एक वाफ द्यायची आपल्याला. आता याला छान वाफ दिली आहे, परतून घेतलंय. आता वरून हे क्रंची राहावेत म्हणून मी हे शेवटी घालते, नाहीतर ते आधीच घालतात, पण मला ते क्रंची छान वाटतील म्हणून मी ते नंतर घालते. बस फक्त मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि आपलं हे जळगावी वांग्याचं भरीत तयार आहे. खूप छान recipe आहे, नक्की ट्राय करा. भाकरी आणि वांग्याचं भरीत एक नंबर लागतं. केव्हाही भरीत केलं की भाकरी करायची आणि त्याच्यासोबत खायची, किती सुंदर लागते. सुशांत, खाऊन बघ.
खमंग सुगंध पसरला.
हो, सगळीकडे दरवळ सुटले अगदी त्या भरताचा.
वाव, क्या बात है. हे बघा, वा, हलका हलका स्मोकी फ्लेवर,
हां, स्मोकी फ्लेवर आला.
चटपटीत तिखट थोडासा मध्ये झटका लागतो. एक नंबर झाले. खूपच छान. तुम्ही पण करून पहा.